आठ जुलै रोजी पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास अमरावतीवरून नागपूरच्या दिशेने जात अस मालवाहू वाहनाला शिवणी गाव जवळच्या तसरे पेट्रोल पंप समोर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने मालवाहू वाहनाचा चुराडा होऊन वाहन चालक जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. पहाटे चार वाजताच्या सुमारास मालवाहू ॲपे ऑटो वाहन क्रमांक एम एच सत्तावीस ई डब्ल्यू बहात्तर अडुसष्ट अमरावतीवरून भाजीपाला घेऊन नागपूरच्या दिशेने जात होता. शिवणगाव नजीक तसरे पेट्रोल पंप समोर या मालवाहू वाहनाला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की त्यात मालवाहू वाहनाचा समोरील भाग चकनाचूर होऊन वाहन चालक निलेश राजू जारी, वय वर्ष तेवीस, राहणार शेंदुडा खुर्द याचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती नांदगाव पेठ पोलीस स्टेशन प्रशासनाला कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व घटनास्थळाचा पंचनामा करून मृत वाहन चालकाला शवविच्छेदनाकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात येऊन पुढील तपास नांदगाव पेठ पोलीस करीत आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, Tiwasa.